ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठमधील अभंग चोवीसवा. जप तप कर्म किंवा नेम धर्म सर्वा घटा राम भावशुद्ध न सोडी हा भावो टाकिरे संदेहो रामकृष्णा टाहो नित्य फोडी. जात वित्त गोत कुळ शील मात भजका त्वरित भावनायुक्त ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. या अभंगाचा भावार्थ आहे, जप तप कर्म क्रिया नेमधर्म आदी उपासनेचे जे अनेक प्रकार आहेत त्यांचा अंतिम हेतू साधकाच्या ठिकाणी सर्वाघटी राम या शुद्ध भावाचा आविर्भाव होण्यासाठीच आहे. म्हणून उपासना चालू असता हा शुद्ध भाव बुद्धीतून सोडू नकोस, या भावाचा विसार पडू देऊ नकोस व त्याच्या सत्यत्वासंबंधी अंतःकरणात काही संदेह असेल तर त्याचा त्याग करून त्या शुद्ध भावाच्या जीवनात साक्षात्कार होण्यासाठी रामकृष्णाचा प्रभूचा टाहो फोडून नित्य धावा कर, त्याची अत्यंत कळकळीने नित्य प्रार्थना कर. त्यासाठी जात वित्त गोत्र कुळ शील वगैरे विषयी तू चिंता न करता शुद्ध भावाने युक्त होऊन प्रभूचे त्वरित भजन कर. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, भगवंत माझ्या ध्यानीमनी सतत असल्यामुळे वैकुंठाने भगवंताने भूलोकी येऊन वस्ती केली. जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वाघटी राम भावशुद्ध. उपासना करणारे लोक या जगात पुष्कळ आहेत. कोणी जप करतो तर कोणी तप करतो, कोणी कर्मनिष्ठ असतो तर कोणी धर्मनिष्ठ असतो, कोणी योग करतो तर कोणी याग करतो, कोणी पूजा करतो तर कोणी अर्चा करतो, कोणी पारायण करतो तर कोणी सत्यनारायण करतो. नाना प्रकारच्या उपासना करणाऱ्या लोकांच्या उपासनेचे मुख्य वर्म कशात आहे हे समजत नाही. त्यांचा परिणाम असा होतो की कष्ट पदरात पडतात पण फळ मात्र मिळत नाही. एका बाजूला उपासना करायची व दुसऱ्या बाजूला इतरांशी तंटे बखेडे करायचे, हेवा दावा करायचा, त्यांचा द्वेष मत्सर करायचा व संधी सापडली तर दुसऱ्याचे नुकसान करून स्वतःची तुंबडी भरावायची. असेच प्रकार सर्वत्र आढळतात. ही खरी उपासना नव्हे व अशी उपासना करणे म्हणजे एका बाजूने मेहनत करून धागा गुंडाळायचा व दुसऱ्या बाजूने गुंडाळलेला धागा आपणच सोडून टाकायचा, तशातलाच हा प्रकार होय. तात्पर्य, उपासनेचे वर्म समजून उपासना केली पाहिजे. या अभंगात ज्ञानेश्वर महाराजांनी सर्व उपासनेचे वर्म सांगितले आहे. योग, याग, जप, तप, कर्मधर्म वगैरे नाना प्रकारच्या उपासना या कशासाठी करायच्या? ज्ञानेश्वर महाराज सांगतात, सर्वाघटी राम या शुद्ध भावाचा अंतःकरणात आविर्भाव होण्यासाठीच होय. ईश्वर साक्षात्कार हेच उपासनेचे फळ होय. प्रत्यक्ष भगवंतच जगरूपाने विविध वेशाने अनंत प्रकाराने आकाराला आलेला आहे असे प्रत्यक्ष दर्शन होणे, अनुभव घेणे यालाच ईश्वर साक्षात्कार असे म्हणतात.
तुकाराम महाराजांनी नित्य नामस्मरणाच्या अट्टहासाने अभ्यास केला व हा अभ्यास चालू असता प्रभूची प्रार्थना केली की ऐसे भाग्य कै लाहता होईन, अवघे देखे जन ब्रह्मरूप. मग तया सुखा अंत नाही पार, आनंदे सागर हेलावती. किंवा नर नारी बाळे अवघा नारायण, ऐसे माझे मन करी देवा. जग ब्रह्मरूप आहे, नर नारी बाळे नारायण रूप आहेत हे तुकाराम महाराजांना माहीत होते, समजत होते आणि कळतही होते. पण त्याचा त्यांना साक्षात्कार, प्रत्यक्ष अनुभव आला नव्हता. तो अनुभव यावा, तसा साक्षात्कार घडावा म्हणूनच तुकाराम महाराज देवाची सारखा प्रार्थना करीत होते व ही प्रार्थना फळावी म्हणून अखंड नामस्मरणाच्या अट्टहासाने अभ्यास करीत होते. कळकळीने केलेल्या प्रार्थनेला व अभ्यासाला भगवत कृपेने यश आले व तुकाराम महाराज साक्षात्काराच्या स्वानुभवाच्या भूमिकेवरून सांगू लागले. जेथे देखे तेथे तुझीच पाऊले, त्रिभुवन संचले विठ्ठलागा. त्यांना सर्वत्र भगवंत भरून राहिलेला आहे असे प्रत्यक्ष दिसू लागले. तात्पर्य सर्वाघटी राम या शुद्ध भावाच्या अनुसंधानात उपासना घडली पाहिजे तरच सर्वाघटी राम या भावाचा प्रत्यक्ष अनुभव येईल. जगी विठ्ठल रुक्मिणी हेची अखंड स्मराध्यानी असा उपदेश जनाबाईने एके ठिकाणी केला आहे. पुढे ज्ञानेश्वर महाराज सांगतात, नो सोडी हा भावो टाकी रे संदेहो, रामकृष्णी टाहो नित्य फोडी. ईश्वर सर्वत्र आहे, सर्व भूतमात्रात तो वास करतो. या गोष्टीवर सर्वसाधारण माणसाचा विश्वास बसणे कठीणच, कारण स्थूल ज्ञानेंद्रियाच्या द्वारे जेवढे प्रचितीला येते तेवढेच खरे असे म्हणणाऱ्या स्थूल दृष्टीच्या लोकांना सूक्ष्म चैतन्य रूप जगाचे दर्शन व्हावे कसे? स्थूल दृष्टीच्या माणसाला पाणी जसे दिसते त्याच्यापेक्षा सूक्ष्मदर्शक यंत्राच्या सहाय्याने जो पाणी पाहतो त्याला ते अगदी वेगळे दिसते. साध्या डोळ्यांना पाण्यात एकही जंतू दिसत नाही. याच्या उलट सूक्ष्म अतिसूक्ष्मदर्शक यंत्राच्या सहाय्याने तेच पाहणे पाहिले तर तेथे जंतुवाचून दुसरे काहीच दिसत नाही. तात्पर्य, स्थूल दृष्टीच्या माणसाला जो पदार्थ पाणी म्हणून दिसतो तोच पदार्थ सूक्ष्मदृष्टीच्या माणसाला जंतू म्हणून प्रतीत होतो. म्हणजे या पदार्थाचे तात्विकतेने वर्णन करायचे झाले तर असे सांगता येईल की हा पदार्थ दिसायला पाणी पण असायला जंतू होय. संत नेमके ते सांगतात. स्थूल दृष्टीच्या माणसाला जग जसे दिसते तसे ते संतांच्या सूक्ष्म म्हणजे दिव्य दृष्टीला दिसत नाही.
सूक्ष्मदर्शक यंत्राच्या सहाय्याने स्थूलदृष्टीच्या माणसाला जशी सूक्ष्मदृष्टी मिळते त्याप्रमाणे उपासनेच्या द्वारे साधकाला दिव्यदृष्टी प्राप्त होते. या दिव्य दृष्टीला जग हे जग न दिसता जगदीश दिसते. दिसायला विश्व पण असायला विश्वंभर, दिसायला जन पण असायला जनार्दन, दिसायला भूत पण असायला भगवंत, असा त्याचा अमृतानुभव असतो. म्हणून ज्ञानेश्वर महाराज सांगतात की सर्वाघटी राम ही दृष्टी तुला आज प्राप्त झालेली नसली तरी ते एक त्रिकालाबाधित अंतिम सत्य आहे. याविषयी तू मनात संदेह न ठेवता त्या सत्याच्या, त्या शुद्ध भावाच्या अनुस्मरणात तू आपली उपासना चालू ठेव. म्हणजे अभ्यासाने व प्रार्थनेने भगवत कृपा होऊन त्याच सत्याचा तुला साक्षात्कार होईल. तिसऱ्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, जात वित्त गोत कुळशील मात भजका त्वरित भावनायुक्त. उपासनेचे जे अनेक मार्ग आहेत त्यात भजन म्हणजे नामस्मरण हे सर्वात श्रेष्ठ व सुलभ असल्यामुळे संतांनी जगाला याच मार्गाचा उपदेश केला आहे. तुका म्हणे येथे भजनाची प्रणाम. या शब्दात तुकाराम महाराजांनी भजन हेच आम्हाला प्रमाण आहे, बाकी सर्व आमच्या दृष्टीने व्यर्थ आहे असे स्पष्ट शब्दात सांगितले आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तू सुद्धा भजनाचा मार्ग धर, शुद्ध भावाने युक्त होऊन त्वरित म्हणजे विलंब न करता यापुढे तरी आपले आयुष्य भजन नामस्मरणाच्या मार्गाला लाव. आता तरी पुढे हाचे उपदेश नका करू नाश आयुष्याचा. हा मार्ग इतका गोड आहे की तो तुझी जात पाहत नाही, तुझ्याजवळ किती वित्त आहे याची विचारपूस करीत नाही, तुझे गोत्र काय याची चिंता करीत नाही, तुझे कुळ व शील उच्च की नीच यासंबंधी पर्वा करीत नाही. तू जसा असशील तेथून तुला वर काढायचा, तुझा उद्धार करायचा, तुला बंधमुक्त करायचा व तुला अंतर्बाह्य सुखी करायचे हेच या नाम देवतेचे ब्रीद आहे. म्हणून आपल्या जातीपातीचा, कुळशिलाचा, वित्तगोत्राचा किंचितही विचार न करता, चिंता न करता तू वर सांगितलेल्या शुद्ध भावाने युक्त होऊन भजन मार्गाचा त्वरित अवलंब कर. शेवटच्या चरणात ज्ञानेश्वर महाराज सांगतात, ज्ञानदेवा ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. शुद्ध भावाने युक्त अशा भजनाचा, नामस्मरणाचा सतत अभ्यास केल्याने म्हणजे ध्यानी मनी रामकृष्ण अशी अवस्था झाल्याने साधकाला जी अद्भुत प्राप्ती होते त्याचे वर्णन या चरणात ज्ञानेश्वर महाराजांनी केले आहे. ते म्हणजे वैकुंठ भुवनी घर केले म्हणजे वैकुंठाने भगवंताने, भुवनी म्हणजे भूलोकी घर केले, वस्ती केली, याचा भावार्थ पाहू. वैकुंठ हे लोकाचे नाव आहे, त्याचप्रमाणे ते देवाचेही नाव आहे. भगवंताची जी अनेक नामे आहेत त्यापैकी वैकुंठ हे एक त्याचे नाम आहे. त्याचप्रमाणे विष्णू ज्या लोकात राहतो त्याला वैकुंठ असे म्हणतात. या चरणातील वैकुंठ हा शब्द दोन्ही अर्थाने वापरला आहे. आता भुवनी म्हणजे काय ते पाहू. भुवनी म्हणजे भूलोकी. भूलोक, स्वर्गलोक, कैलास व वैकुंठ असे चार लोक आहेत. ब्रह्मांडी ते पिंडी व पिंडी ते ब्रह्मांडी या सिद्धांताप्रमाणे हे चारही लोक आपल्यातच आहेत. स्थूल देह हा भूलोक, सूक्ष्मदेह हा स्वर्गलोक, कारणदेह हा कैलास व तिन्ही देहाच्या पलीकडे जे स्वस्वरूप आहे ते वैकुंठ होय. अखंड आनंद परमानंद म्हणजे गोविंद किंवा वैकुंठ हा वैकुंठ लोकात म्हणजे स्वरूपी हृदयाच्या क्षीरसागरात नित्यवास करतो. पण या ठिकाणी तो जीवाला अव्यक्त असतो व आनंद हृदयात जवळ असूनसुद्धा त्याचा त्याला भोग मिळत नाही. परंतु दिव्य नामाच्या उच्चाराने हृदयाच्या क्षीरसागरात ज्या दिव्य लहरी निर्माण होतात त्यांच्या प्रभावाने तेथे अमृत मंथन होते व त्या मंथनाच्या प्रक्रियेने क्षीरसागरात घोरत असलेला परमात्मा म्हणजे परमानंद गोविंद वैकुंठ जागृत होतो. परेच्या पलीकडल्या प्रांतातून साधकाच्या अंतःकरणात उत उतरतो, इंद्रियात पसरतो व देहाला व्यापून राहतो. याचाच अर्थ असा की श्रीहरी परमात्मा नामाच्या प्रेमाने वैकुंठ लोकातून भूलोकी येऊन राहिला. वैकुंठ भुवनी घर केले. संतांनी हा अनुभव खालीलप्रमाणे व्यक्त केला आहे. वैकुंठीचा देव अनुया कीर्तनी, विठ्ठल गाऊनी नाचू रंगी. कीर्तन चांग कीर्तन चांग हीच होय अंग हरिरूप. गोविंद गोविंद मना लागलिया छंद, मग गोविंद ते काया भेद नाही देवा तया. भ्रमीभूत काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देवा ऐसा. ध्यानी ध्याता पंढरी राया, मनासहित पालटे काया. एक बोल सुस्पष्ट बोलावा, वाचे हरी हरी म्हणावा. संत समागमू धरावा, तेने ब्रह्मानंदू होय आगवा. आला शीतळ शांतीचा वारा, तेने सुख झाले वा शरीरा. हाच अनुभव ज्ञानेश्वर महाराज स्वतःच्या शब्दात सांगतात. वैकुंठ भुवनी घर केले. ज्या नामाच्या प्रभावाने श्रीहरी वैकुंठातून भूलोकी अवतीर्ण होतो ते नाम कंठात धारण करून सर्वांनी आपला उद्धार करून घ्यावा या तळमळीने ज्ञानेश्वर महाराज सकळिकांना उपदेश करतात. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. रामकृष्ण हरी.